आजकाल लोक मोबाईल हातात न घेता इयरफोन आणि हेडफोन लावून बोलणं पसंत करतात. मीटिंग दरम्यान गाणी ऐकण्यासाठी किंवा ऑनलाईन शाळेदरम्यान मुलांचा इयरफोनचा वापर करणं वाढलंय. कानात इयरफोन घालून काम करणे सोयीस्कर तर आहे, मात्र त्याचा अतिवापर केल्यास आरोग्यावर नकारात्मक परिणाम होऊ शकतात. नियमित हेडफोन वापरणाऱ्या दहापैकी दोन तरुणांना बहिरेपणा येत असल्याचं निरीक्षण आहे. नमस्कार, मी नेहा घाडगे Prahaar Newsline मध्ये आपलं स्वागत करते. आपल्या शरीराच्या इतर अवयवांनाही हेडफोनचा दुष्परिणाम होतो, कसं ते पाहूया. हृदयविकाराचा धोका. हेडफोन लावून तासन तास गाणे ऐकणे कानासाठी तसेच हृदयासाठी अजिबात चांगले नाही. यामुळे हृदयाची धडधड वाढणे तसेच हृदयाचे खूप नुकसान होऊ शकते. डोकेदुखी. हेडफोन किंवा इयरफोन मधून निघणाऱ्या इलेक्ट्रोमॅग्नेटिक लहरीचा मेंदूवर वाईट परिणाम होतो. त्यामुळे डोकेदुखी आणि मायग्रेनची समस्या उद्भवते. स्ट्रेस आणि टेन्शन. व्यक्तीच्या सामाजिक जीवन आणि मानसिक आरोग्यावर परिणाम होऊ शकतो. त्यामुळे ताण तसेच चिंता वाढू शकते. बऱ्याच लोकांना झोपेचा त्रास, निद्रानाशक किंवा अगदी स्लीप ओपेनियनचा त्रास होऊ शकतो. हेडफोन अतिवापरामुळे कानाला काय होऊ शकतं ते पाहूया. हेडफोन वा इयरफोनचे इयरबड्स तुमच्या कानाच्या अगदी जवळ असतात. हेडफोन किंवा इयरफोनमधून येणारा आवाज आपल्या कानाच्या पडद्याजवळ आदळतो. त्याच्या अतिवापरामुळे कानाच्या पडद्याचे नुकसान होऊ शकते. कानात खाज येणे, कानातून पाणी येणे, कानात बुरशी होणे अशा प्रकारच्या समस्या निर्माण होऊ शकतात. बराच काळ हेडफोन लावल्यामुळे कान सुन्न, बधीर होऊन बहिरेपणा येऊ शकतो. कानात वेगवेगळे आवाज येणे, चक्कर येणे, झोप न येणे अशी लक्षणे आढळतात. अशा वेळी काय काळजी घ्यावी? अतिकर्कश आवाजाच्या ठिकाणी जाणे टाळावे. कानात काडी, पेन अशा वस्तू घालणे टाळावे. मोबाईल, हेडफोन, ब्लूटूथचा अतिवापर टाळावा. कानात पाणी साठणार नाही याची काळजी घ्यावी. अति आवाजाच्या ठिकाणी कानामध्ये कापसाचा बोळा घालावा. ऑफिसमध्ये किंवा घरी गाणी ऐकताना तुम्ही तुमचे इयरफोन्स एकमेकांशी शेअर करत असाल तर तसं करणं टाळावे. इयरफोन शेअरिंग केल्याने आपल्या कानात संसर्ग होण्याचा धोका खूप वाढतो. माहिती आवडली असेल तर कमेंट करून नक्की सांगा आणि Prahaar Newslineला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.